नमस्कार मित्रांनो, मी कविता. आजचा आपला विषय जो आहे तो सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स होत आहेत आणि ह्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स बिनविरोध व्हाव्यात म्हणून आमदार, खासदार, त्याचबरोबर मोठे मोठे उद्योजक ह्या बिनविरोध निवडणुका व्हाव्यात ह्यासाठी लाखो रुपये द्यायला तयार आहेत. पंढरपूरचे एक उद्योजक म्हणतात आहे की पंढरपूरमध्ये बहात्तर ग्रामपंचायती आहे, त्या बहात्तर ग्रामपंचायती जर बिनविरोध झाल्या तर प्रत्येक ग्रामपंचायतीला एक लाख रुपये मिळतील. सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्या माध्यमातून एक चर्चा सुरू आहे की जर ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या तर त्याचे हे हे फायदे राहतील. पण ते फायदे काय आहेत आणि धोके कुठले आहेत हे जरा समजून घेतलं पाहिजे. या सगळ्या स्तरावरती इलेक्ट्रॉनिक मीडियाने जे चित्र निर्माण केलेलं आहे, लोकशाहीच्या स्तरावरती ज्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स आपण बिनविरोध मागतो आहोत, कारण तिथल्या बिनविरोध उमेदवारांना तिथे कुठल्याही पक्षाचा शिक्का लागत नाही, हा फायदा एका स्तरावरती सांगितला जातो. आता ह्या फायद्यामध्ये दोष कुठे आहे की ज्या ग्रामपंचायती एका आमदाराच्या हद्दीत येतात तो आमदार ज्या स्तरावरती त्याच्या व्यक्तीच्या माध्यमातून, त्याच्या पक्षाच्या माध्यमातून ह्या इलेक्शन्स लढवू शकतो, तो लढवतो. म्हणजेच बिनविरोध ती ग्रामपंचायत आणण्यासाठी त्याला विरोधक नको असतो. जर आम्हाला ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स नको आहेत तर त्या स्तरावरती आम्हाला विधानसभेच्या, लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या इलेक्शन्स बिनविरोध का नसाव्यात? हा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात उपस्थित झाला पाहिजे. तो ह्यासाठी की जर ग्रामीण स्तरावरची रचना जी आहे, एकोणीसशे अठ्ठावन्नला महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या दोन अधिनियमांच्या आधारे राज्याच्या स्थापनेपासून पंचायत राजव्यवस्था लागू झाली आणि त्या पंचायत राजव्यवस्थेचा एक वेगळा मोटिव्ह होता. लोकशाही स्थानिक स्तरापर्यंत झिरपण्याचं, लोकप्रतिनिधी निवडणुका आणि राजकीय भूमिका स्थानिक स्तरावरती नियुक्त करण्याचं किंवा निर्माण करण्याची एक पंचायत समितीची, ग्रामपंचायतीची भूमिका असते. लोकांचं राजकीयकरण हे त्या ग्रामपंचायतीतल्या ग्रामस्तरावरील लोकांचं काम असतं. म्हणजेच ग्रामपंचायतीमधून निवडून येणारा उमेदवार, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी गेल्या पाच वर्षामध्ये लोकांच्या मस्तकामध्ये राजकीय भूमिका रुजूच नाहीत का? आणि त्या रुजवायच्या जर असतील तर लोकांचं राजकीयकरण म्हणजे माझ्या गावामध्ये आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे का? माझ्या गावामध्ये माझ्या जिल्हा परिषदेची शाळा व्यवस्थित आहे का? माझ्या गावामध्ये ग्रंथालय आहे का? माझ्या गावामध्ये संपूर्ण स्तरावरती पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे का? माझ्या गावामध्ये स्थानिक लोकांना प्रश्न विचारता येतात का? या सगळ्या स्तरावरती ग्रामपंचायती आणि त्याचबरोबर गाव पातळीवरच्या भूमिका आणि त्या स्तरावरचं राजकीय रचना ही महत्वाची असते. आता एकोणीसशे ब्याण्णवला ज्या वेळेस त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करण्यात आली, त्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये खरं तर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि राज्यघटनेच्या दोनशे त्रेचाळीसाव्या कलमानुसार पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. त्याला ज्या वेळेस आपण म्हणतो की संविधानात्मक अधिकार, स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, मांडण्याचं स्वातंत्र्य, प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य, मग आम्ही आमदार खासदार निधीतून गावाचा विकास व्हावा, भांडण तंटे मिटावेत, जाती जातीतले, घराघरातले आणि त्याचबरोबर लिंगभेदातलं एकूणच राजकारण संपावं म्हणून जर ग्रामपंचायतीच्या इलेक्शन बिनविरोध होणार असतील तर एकोणीसशे त्र्याण्णव पासूनची भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. आज आपण दोन हजार एकवीस मध्ये पाऊल ठेवणार आहोत. ते पाऊल एकूणच लोकशाहीला घातक होणार आहे. जर ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये ग्रामस्तरावरती लोकांचं राजकीयकरण होणं म्हणजे काय, तर लोकांना त्यांच्या प्रश्नांची जाणीव निर्माण होऊन ते प्रश्न उपस्थित करायला शिकवणं आणि त्याचबरोबर त्यांची एक वैचारिक रचना तयार करणं, ही ग्राम पातळीवरची एक बॉडी असते, ते स्वतंत्र शासन व्यवस्था आहे. ही त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने ग्रामपंचायतींना दिलेला अधिकार आहे. ग्रामरचना पेसा कायद्याच्या अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायती, पेसा ग्रामपंचायती असतील त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. ते अधिकार ह्यासाठी आहेत की तिथल्या स्थानिक शासनाची एक वेगळी भूमिका असते. स्थानिक स्तरावरती लोकशाही रुजवण्यासाठी ग्रामपंचायतीतल्या इलेक्शन ह्या खेळीमेळीच्या वातावरणात होणं, ह्या भूमिका इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, मीडिया असेल, या सगळ्या माध्यमातून पुढे जाणं आवश्यक आहे. कारण जर एका व्यक्तीचं आधिपत्य जर राहत असेल एखाद्या मतदारसंघावर तर ते चुकीचं आहे, ते लोकशाहीला घातक आहे, ते ह्या संपूर्ण लोकशाहीचा पाया डळमळीत करण्याचं नेतृत्व ह्या बिनविरोध निवडणुका ठरणार आहे.
नवीन तरुण वर्ग जर ग्रामस्तरावर काम करत असेल तर त्याला ग्राम पातळीवरती या सगळ्या माध्यमातून काम करण्यास पुढे आणण्याचा प्रयत्न आहे. जातीतले वाद जर तुम्हाला संपवायचे असतील तर वैचारिक जाणीव वाढणं, माणूस म्हणून माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वाढवणं, हे राजकीयकरण लोकांचं ग्रामस्तरावर झालेलं आहे का? ते जर झालेलं नाहीये याचा अर्थ ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स बिनविरोध होणं म्हणजेच संपूर्ण संसदीय रचनेला, घटनात्मक रचनेला पाया डळमळीत करण्याचं काम हे संपूर्ण कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये म्हटलं जात आहे. ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स आहेत, करोनाचा काळ आहे, मग ह्याच काळामध्ये पश्चिम बंगालमध्ये इलेक्शन्स होत आहेत, इतर राज्यांच्या इलेक्शन्स होत आहेत, त्या का होत आहेत? मग त्याही झाल्या नाही पाहिजेत. केरळमधली एकवीस वर्षीय आर्या ज्या वेळेस महापौर होते त्यावेळेस तिची वैचारिक जाणीव, समाज व्यवस्थेतलं तिचं वैचारिक नेतृत्व आणि एक तरुण नेतृत्वाला पक्ष स्तरावर मिळालेली संधी, या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या नेतृत्वांचा विकास हा स्थानिक स्तरापासून होत असतो. आणि त्याचमुळे ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स ह्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत ना. त्या बिनविरोध झाल्याने एकमेकाचे जातीतले वाद संपणार ना, तिथल्या महिला प्रतिनिधित्व जे तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा महिलांना पंचायत राज व्यवस्थेमध्ये देण्यात आला, तिथे महिलांचं नेतृत्व किती काम करतंय हे प्रश्न संपणार आहेत का बिनविरोध इलेक्शन्स घेऊन? मला स्वतःला या सगळ्या प्रश्नांची गुंफवणूक तयार करता येते. आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या स्तरावरती लोकशाही बळकटीकरणासाठी आणि एकूणच सामाजिक स्तरावरती राजकीय, आर्थिक आणि त्याचबरोबर वैचारिक ह्या सगळ्या बाजू बळकट करण्यासाठी निवडणुका ह्या सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. पण त्या निवडणुका एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत जाऊ नयेत, त्या निवडणुका लिंग आधारित असू नयेत, त्या निवडणुका जाती आधारित असू नयेत, त्या निवडणुका प्रतिष्ठे आधारित असू नयेत. मुरबाडमधल्या काही लोकांशी आपण बोललेलो आहे, त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याच म्हणण्यावरती येत्या काळात आपल्याला जर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पक्षीय राजकारण येत नाही तर राजकीय भूमिका तयार का होत नाही? पक्ष कुठेही नसतो, पण ज्या वेळेस इलेक्शन निवडून येतात, पॅनल निवडून येतं, त्यावेळेस ह्या ह्या पक्षाचं नेतृत्व ह्या ह्या पक्षाच्या नेतृत्वाखाली हे पॅनल निवडून आलं असं डिक्लेअर का होतं? जर ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्समध्ये राजकीय भूमिका तयार झाल्या असत्या तर त्या राजकीय भूमिका लोकांची राजकीय जाणीव निर्माण करण्यासाठी झाल्या असत्या.
ना की काही पैशांसाठी, काही जातीसाठी, काही कौटुंबिक वादासाठी या इलेक्शन लढवल्या गेल्या नसत्या. त्या खेळीमेळीच्या आणि एक समान रचनेचा धागा जपणाऱ्या निवडणुकीला ह्या चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींनी सामोरे जावं. काही लोकांची मतं आपापल्या स्तरावरती आपण ठरवावी. एकूणच घटनात्मक अधिकार ज्या वेळेस आपण पायदळी तुळवतो, ते घटनात्मक अधिकार आपल्याला जर समजले नाही, आपल्या अधिकारांची जाणीव, आपल्या हक्कांची जाणीव जोपर्यंत आपल्याला होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या संसदीय लोकशाहीचा उपभोग घेता येणार नाही. आणि तो उपभोग घ्यायचा असेल तर विदाऊट बिना बिनविरोध इलेक्शन्स, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ह्या ग्रामपंचायतीला संसदीय रचना बळकट करण्याचा पाया आहे त्या पंचायत समित्या, ग्रामपंचायती. ह्या सगळ्या माध्यमातून तुम्ही विचार करून निर्णय घ्यावा. मुरबाडमधल्या ह्या लोकांचं मत आपण जाणून घेऊया. निवडणुका बिनविरोध झाल्या पाहिजेत का आणि का झाल्या पाहिजेत, त्याबद्दल तुमचं मत सांगा.
बिनविरोध झाले तर चांगलंच आहे. याच्यापासून स सरकारचे सुद्धा त्याच्यावर अनुदान मिळतो. पण हल्ली नवीन पिढी काही माग मागा मानाला मागत नाही ना, ज्याच्या तो मनाशी घरोघरी नेते झाले असा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सहसा बिनविरोध होतच नाही.
बिनविरोध नाही झाल्यामुळे काय प्रॉब्लेम येतात, म्हणजे काय समस्या?
अहो, बिनविरोध नाही झाला तर मोकार पैशाची हानी होती,
त्रास होतो,
त्रास होतो, भांडणं माजतात.
पण आता शासन म्हणतंय बरेचसे आमदार असतील, खासदार असतील, ते पैसे डिक्लेअर करतात आहे की बाबा ग्रामपंचायती बिनविरोध करा, आम्ही तुम्हाला एवढा एवढा पैसा देऊ.
हो, देतो ना काहीतरी, मला वाटतं दहा का अकरा लाखाचा आहे त्याच्यावर.
हम्म हम्म
तर असं आहे की बिनविरोध झाल्यानं वादविवाद कमी होतात, बरोबर आहे.
कमी होता.
आणि दुसरी गोष्ट मग शेवटी इलेक्शन लढायचं आलं तर भांडणं तंट होतात, एकमेकांची हानी होते भांडणं केल्याने.
त्याच्यानंतर
त्यामुळे बिनविरोध गाव पातळीचा विषय आहे आणि गावातील एकूण एक माझे एकमेकाशी संबंधित असतात. त्याच्यात मेन लोक म्हणजे निवडून जाणारे तर एक होतात सहा महिन्यात लगेच, पण जे मतदान आहे ना मतदार ते एकमेकाशी वादी होतात. त्यामुळे बिनविरोध झालेलं चांगली गोष्ट आहे.
त्यांचे सरकारचे सुद्धा अनुदान आहे.
ग्रामपंचायतीच्या इलेक्शन मध्ये कुठल्याही पक्षाचा हस्तक्षेप नव्हतो, चिन्ह नसतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म, बरोबर आहे. बरोबर.
पण तरी पण पक्ष त्याच्यामध्ये सहभागी असतात ग्रामपंचायतीच्या.
नाही नाही, पण आता कसं आहे म्हणता ना, वरच्या पक्षाला का हा पक्ष माझा होता, त्या पक्षासाठी वरच्या पातळीवर त्या लोकांना ते करावंच लागतात. पण तो विचार गाव पातळीवर गावच्या लोकांनी करायचं गरजेचं आहे.
मग ते त्याच्यामुळे स्थानिक लोकांमध्ये जी लोकशाही आहे, आपण ज्या लोकशाहीची संकल्पना महाराष्ट्रात भारतात मानतो, ती लोकशाही बळकट व्हायला मदत होते का?
बरोबर आहे.
जर निवडणुका झाल्या किंवा न झाल्याने काय फरक पडतो?
गाव पातळीचा विषय कसा आहे मॅडम, पक्ष दोन्ही पक्षाचे असले तरी गाव पातळीवर नाते संबंधाने ते पक्ष धरलाच जात नाही गाव पातळीवर, बरोबर आहे. आणि पुढचं मग ते लोक आमच्या पक्षाला आमच्या पक्षाचा बीजेपीचा सरपंच असावा, सेनेचा सरपंच असावा, अशा हेतूने ते मदत करत असतात. पण हा विचार गाव पातळीवर गावच्या लोकांनी करायचा आहे गाव विकासासाठी. नंतर मग इलेक्शन झाल्यावर काय होतं, बीजेपीचा जर सरपंच असेल त्यांनी कुठलं काम घेतलं का शिवसेना त्याला विरोध करणार, शिवसेना त्याला बीजेपीचा, मग हे डावच ना, त्यामुळे गावाचा विकास होत नाही.
गावामध्ये व्यायामशाळा, ग्रंथालय असणं, आरोग्याच्या प्राथमिक आरोग्य केंद्र असणं, हे निवडणुकीच्या प्रचाराचे मुख्य मुद्दे होऊ शकतात का?
बरोबर. कुठली सुविधा हा नाही होऊ शकत, मुद्दे होऊ शकत नाही. कारण काय आश्वासनही खोटी आहेत. अगोदर माणूस काही आश्वासन देतो, पण करणं जेव्हा एकीने गाव सगळे बसून जर कुठला विचार केला, निवडणूक केली सरपंच, त्याच्यावर मग पुन्हा असं काही स्कीम आली तर सगळे लोक एकत्र येऊ शकतात.
ग्रामपंचायतीच्या इलेक्शन बिनविरोध झाल्या पाहिजेत अशी प्रत्येक चॅनेलमधून चर्चा आहे. आमदार खासदार निधीतून लाखो रुपये द्यायला तयार आहेत. तुम्हाला काय वाटतं, त्या इलेक्शन्स बिनविरोध झाल्या पाहिजेत का?
आम्हाला चांगलंच आहे, बिनविरोध जर गावामध्ये झालं तर चांगलंच आहे, तर भांडणं पण होणार नाही, पैशांचा खर्च नाही होणार, सरकारची निधी आपल्याला भेटणार. हेच आमची पण इच्छा होती का बिनविरोधच झाले पाहिजे. पण ह्या गावामध्ये बिनविरोध झाला तर ते चांगलं राहत नाही. एक पॅनल धरून राहत नाही, दुसऱ्या पॅनल घरात माझं मन सगळ्यांचं चंचल आहे, त्यामुळे ह्या गावामध्ये बिनविरोध होणार नाही.
दुसरा मुद्दा असा आहे, निवडणुका होतात आता, समजा आता ह्या निवडणुका होणार आहेत, चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायती महाराष्ट्रातल्या आहेत, तिथे निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुका होत असताना काय प्रश्न समोर येतात, काय अडचणी समोर येतात, काय गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागतं इलेक्शनच्या दरम्यान?
इलेक्शनच्या दरम्यानमध्ये लोकांचा हेच ना मुद्दा पहिला का गावामधली सुविधा, गावामधला कामं झाले पाहिजे, अं, चांगली मुलांसाठी व्यायामशाळा, गावातले रस्ते, पाणी, महिलांच्या समस्या हेच असतात. आणि पै
पंचायतीच्या इलेक्शनमध्ये लाखो रुपयांची, कोट्यावधींची उधळण होते, म्हणजे पैसा खर्च होतो असं म्हटलं जाते आणि होतोय तो खर्च लोकांसाठी.
हो मग होतो होतो ना, होणार आहे.
पण तो होत असताना लोक त्या पैशापेक्षा किंवा त्या सगळ्या याच्यापेक्षा मतदान किंवा काम करणारा उमेदवार बघतात का?
हो, काम करणारच उमेदवार बघणार ना.
लोक पैशाला महत्व देतात की काम करणाऱ्या
अच्छा, काम
नाही,
उमेदवार?
काम करणारा महत्व देतात.
आताची म्हणजे पैशाला महत्व देतात.
पण आता सध्याची अशी परिस्थिती का ती पैसे घेणारी त्या त्याच्याकडेच धावतात पार्टी.
टाइमपास, खाऊ पिऊ मजा करू, यांना चांगला नेता पाहिजे, याच्याशी मतलबच नाही.
हा,
दुसरा मुद्दा असा आहे की महिला नेतृत्व, ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये तेहतीस टक्के आरक्षण म्हणजे पंचायत समितीला याला सगळीकडे लागलं, पण महिला तेवढ्या प्रभावीपणे पुढे आल्यात का, बोलतात का या निवडणुकांच्या बाबत म्हणा, मतदान करण्याच्या वेळेस?
महिला बोलतात, महिलांना महिला बोलतात, पण महिलांच्या मुलं सरळ असतो, त्यांना वाटतंय का कोण आपलं काम करू शकतात, महिला सपोर्ट देतात, पण त्याच्यामध्ये त्यांचं पुरुष असतात घरातलं, ते जे सांगतील तेच महिला करतात.
महिला बोलतात, महिलांचा जे मत असतो ना तो सरळ असतो, सरळ असतो.
ते जरा खाऊ प्याऊ आणि
मग ते एकूण मतदानावरती होल्ड होतो तसा पाहायला गेला तर. आपण हा एक विचार करूया, जर बिनविरोध झाल्या तर लोकशाही बळकट होईल का आपल्या देशाची?
हो हो ना, होईलच ना.
लोकशाही बळकट होणारच.
निवडणुका बिनविरोध झाल्या पाहिजेत ह्या संदर्भात तुमची भूमिका काय आहे? महाराष्ट्राच्या स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे की त्या बिनविरोधच व्हाव्यात. अनेक आमदार असतील, खासदार असतील, यांनी विकास निधीतून स्वतःकडून फंड द्यायला तयार आहेत ज्या निवडणुका बिनविरोध होतील त्या संदर्भात, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणाने माझी भूमिका तीच राहील की शक्यतो गावातली जर निवडणूक जी आहे ती बिनविरोध झाली तर निश्चितप्रमाणे शासनाच्या योजना आहेत किंवा शासनाकडून येणारा जो एकवीस लाख रुपयाचा जो निधी शासनाने या ठिकाणी बक्षीसपात्र म्हणून ज्या ठिकाणी ठरवलेला आहे तो निश्चितपणे आमचा गाव देखील त्या बक्षीसपात्र होऊ शकतो. त्या स्तरावर देखील आमचा आमदार, खासदार असतील किंवा जे प्रमुख कार्यकर्ते मंडळी असतील यांच्याशी आमचं सध्या बोलणं चालू आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की जर निवडणुका बिनविरोध झाल्या तर हे फायदे राहतात आणि जर निवडणुका झाल्या तर हे नुकसान होतं. काय तुम्ही सांगाल गावाच्या पातळीवर?
जर निवडणुका बिनविरोध झाल्या नाहीत तर निश्चितपणे गावचं नुकसान. पहिली गोष्ट म्हणजे गावामध्ये ज्या काही योजना किंवा राबवण्याची जी काही आमची भूमिका आहे ती निश्चितप्रमाणे मतभेद झाल्यास त्यामध्ये गाव पातळीवर त्या गोष्टीला अडचण निर्माण होऊ शकते. कारण बिनविरोध निवडणुका झाल्या तर त्यातून आपल्याला सर्वानुमते काही निर्णय घेण्यास पात्र ठरतील. जे जे आपल्याला गावाच्या विकासासाठी करायचं असेल ते जर बिनविरोध झाल्यास तर त्याचे निश्चितप्रमाणे गावाच्या दृष्टीने त्याचे फायदे होतील हे आम्हाला देखील वाटते.
शेवटचं म्हणणं असं आहे की निवडणुका जर बिनविरोध झाल्या तर त्याच्याने भारताची लोकशाही बळकट होईल का? म्हणजे त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती असेल जी ग्रामपंचायत पंचायत समितीशी निगडीत आहे, त्या घटना दुरुस्तीमध्ये निवडणुकीचा, मतदानाचा अधिकार, लोकांना सक्षम करण्याचा अधिकार, हे सगळे मुद्दे त्याच्याशी निगडीत आहेत. मग जर बिनविरोध झाल्या तर मग ग्रामपंचायती लोकशाहीला पूरक होतील का?
शंभर टक्के जर ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या तर शंभर टक्के लोकशाहीच्या दृष्टीने ते बळकट होण्यास पात्र ठरेल आणि बिनविरोध झाल्यास लोकांचा देखील त्याच्यामध्ये जो सहभाग आहे तो सर्वांचा सहभाग आम्हाला घेता येईल आणि त्यांच्या ज्या योजना असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, त्यांच्या महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल, हे प्रश्न देखील एकोप्याने आम्हाला सोडवता येतील.
त्याच्यातून लोकशाही बळकट होईल का?
शंभर टक्के बळकट होईल असं.
माझं स्वतःचं मत तरी असं आहे का जेणेकरून गावाचा विकास व्हावा आणि बिनविरोध जर झाले तर गावातली भांडणं गावातला वाद हा कमी होईल, लोक एकत्र येतील आणि लोक एकत्र येणं ह्या गावाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. जर लोक एकत्र असतील तर गाव सुधरेल, जर लोक एकत्र नसतील तर गाव जेणेकरून गावाचा विकास होऊच शकत नाही. म्हणून आपल्याला बिनविरोध होणं हे गरजेचं आहे.
दुसरं याच्याशीच निगडीत असं आहे की जर बिनविरोध निवडणुका झाल्या आणि ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस लोकांमध्ये काय म्हणजे चर्चा असते किंवा काय प्रश्न समोर येतात, काय अडचणी बघाव्या लागतात गावाच्या पातळीवरती?
गावाच्या पातळीवर म्हणजे गा कमीत कमी गावामध्ये रोड होणं गरजेचं आहे.
हम्म.
महिलांसाठी पाण्याची गरज आहे ते होणं, आणि ते तर आमचं चालूच आहे गावामध्ये सध्या.
हम्म. हम्म.
तरीसुद्धा गावामध्ये थोडाफार जर गाव आहे तर तिथं थोडंसं वाद असणार आहे, तो वाद मिटणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. आणि वाद मिटावा ही आमची पण खूप इच्छा आहे आणि गाव बिनविरोध व्हावा आणि जेणेकरून सरपंच असा असावा का तो त्याचं हित न बघता जगात लोकांचं हित असावा त्याच्या मनामध्ये, असं आम्हालाही गावाचं नेतृत्व करणारं कोणतरी पाहिजे, याच्यासाठी आमची धडपड चालू आहे.
पण त्या एवढ्या वर्षामध्ये म्हणजे जी लोकशाही आपण म्हणतो भारतामध्ये, त्या लोकशाहीचा पाया ह्या ग्रामपंचायतीच्या स्तरातून बळकट होतो. जर निवडणुका बिनविरोध झाल्या तर मग ते लढवलंच जाणार नाही, म्हणजे मतदानच नाही होणार, तर ती लोकशाही बळकट होईल का त्या माध्यमातून? कसं?
हो, लोक एकत्र आले म्हणजे लोकशाही बळकट झाली. लोक गावाची लोक एकत्र येणार म्हणजेच लोकशाही बळकट. जर गाव एकत्र असेल तर काहीही करू शकतो ना. गाव एकत्र असेल तर आमदार असो कोणी असो, जर गावाची फाळणीच झाली नाही तर वेगळे वेगळे आपल्या गावामध्ये हे पण येणार नाही, को आमदार वेगळ्या पक्षाचा किंवा खासदार वेगळ्या पक्षाचा हे येणार नाही.
हम्म.
सगळे जर एकच असेल तर गावाचा विकासच होणार आहे ना.
हम्म.
जर गावाच्याच लोकांची फाळणी झाली तर विकास होणार कसा?
एक दुसरा अजून प्रश्न याच्यासोबत, ग्रामपंचायतीच्या हे इलेक्शन कुठल्याही पक्षाच्या चिन्हावर लढवल्या जात नाही, तरी पण पक्ष त्याच्यामध्ये सहभागी असतात.
नाही.
पक्षीय राजकारण पण गाव पातळीवरती होतं, त्याच्यातून वाद आणि तंटे होण्याच्या कुठेतरी शक्यता असतात का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
हो, असतात. कारण प्रत्येक जो नागरिक आहे त्याचा पक्ष वेगळा आहे आणि त्याच्या त्याला असं वाटतंय का माझा सरपंच व्हावा, माझा सरपंच झाला म्हणजे माझा पक्ष बळकट, असं प्रत्येकाचा हेतू आहे. आमचा सुद्धा तसंच आहे. कारण आमचा जर कोणी उमेदवार निवडून आला तर आम्ही आमच्या पक्षाकडे घेऊन जाणार, आमच्या पक्षाकडे घेऊन जाणार म्हणजे आमच्या आमदाराला थोडा मोठेपणा आणि आम्हाला पण. हा जर विषय गावातच ठेवला तर गाव बिनविरोध होऊ शकतो. फक्त पक्षामुळे गाव वेगळं हा लक्ष काय केलं
पक्षांनी जर त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन नाही केलं तर गाव पातळीवर लोकप्रतिनिधी हे तर खऱ्या अर्थाने काम करू शकते.
करू शकतो, जेणेकरून प्रत्येकाला पक्षाची गरज आहे. असं प्रत्येक का याला इलेक्शनमध्ये पडणाऱ्याला का पक्षाची गरजच आहे, आणि जर पक्ष नसेल तर इलेक्शन होतच नाही मग.
हम्म.
बरोबर आहे. माझा को- को- कुठला तरी एक पक्ष आहे, तुमचा कुठला तरी पक्ष आहे, अजून कोणाचा तरी, आणि प्रत्येकाला वाटतं माझा एक उमेदवार आला तरी पण मी त्याला सरपंच म्हणून मिरवणार.
हम्म. हम्म.
प्रत्येक गोष्ट काही एका उमेदवारावर सरपंच अवलंबून नसतो, सरपंच हा गावावर अवलंबून असतो. पण प्रत्येकाला वाटतंय ना. आणि घराघरामध्ये अं, पक्ष निर्माण झालाय. एक भाऊ एक पक्षामध्ये तर दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षामध्ये, त्याला वाटतंय माझं येऊ ना, ह्याला वाटतंय माझं येऊ. याच्यापेक्षा अजून काय, माझं तर स्वतःचं म्हणणं असं आहे का बिनविरोध हो, जे जेणेकरून चार वर्षामध्ये लोक फाटतात, एका वर्षामध्ये एकत्र येत गेली का डबल इलेक्शन आलं, इलेक्शन आलं का डबल लोकांची मतं वेगळी झाली का ती कितपत असेल जवळ तर दोन ते तीन वर्ष हा वाद चालू असतो.
मग त्याच्यात विकासाची कामं किती वर्ष करणार?
हा, विकास थांबतो ना, गावाचा विकास आहे हा यांनी आणला का त्यांनी थांबवायचा, माझ्या जागेतून नको, त्यांनी आणला का यांनी थांबवायचा, माझ्या जागेतून नको. दुर्दैवाने काही जर करायला घेतलं त्याच्यात अडथळा आला तर करणार तरी काय करेल मग.